नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काल भारताच्या बहुचर्चित निवडणूक सोहळ्याचा निकालाचा दिवस होता. दुपारपासून निकालांची आणि आघाडीवर असणाऱ्यांची नावे येत होती. भारतीय जनता पक्षाला देशातील एखादी वाहिनी सोडून सर्वच वाहिन्यांनी चारशे पेक्षा जास्त जागा दिल्या होत्या, पण त्या सर्वांचे निरीक्षण बोगस होते हे स्पष्टपणे दिसून आले. एनडीए आघाडीला आजच्या घडीला फक्त दोनशे नव्वद जागा मिळाल्या आहेत, त्यात भाजपच्या दोनशे अडतीस जागा आहेत. म्हणजेच प्रत्यक्ष बहुमतापासून भारतीय जनता पक्ष बराच दूर आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस या दोन्ही निवडणुकांच्या वेळी भारतीय जनता पक्षाने स्पष्ट बहुमत मिळवले होते. तेव्हा एनडीएत कोण आहे किंवा कोण नाही याचा विचार करण्याची गरज नव्हती. ज्याला गरज असेल त्याने राहावे, ज्याला गरज नसेल त्याने बाहेर पडावे, अशा एकूण खाक्या होत्या. आपण महाराष्ट्राला तर त्याचा मोठा अनुभव आहे. शिवसेना ज्या पद्धतीने बाजूला पडली त्याची तमा modi साहेबांनी बाळगली नव्हती. त्यानंतर महाराष्ट्रातील सरकार कसे पाडण्यात आले हे सांगण्याची गरज नाही. पण आता भाजपाला आपल्या एनडीएतील सहकाऱ्यांची जाणीव झाली आहे. जीतनराम मांझी सारख्या एक ते दोन खासदार असलेल्यांनाही modi साहेब अमूलचा मस्का मारत आहे. एनडीएतील दोन पक्ष त्यातल्या त्यात अधिक महत्वाचे आहेत. यामध्ये सोळा खासदार असलेल्या chandrababu naydu चा टीडीपी आणि बारा ते तेरा खासदार असलेल्या nitish kumar यांचा जेडीयू यांच्याकडे मिळून जवळजवळ तीस खासदार आहेत. या दोन्ही पक्षाचे प्रमुख कधी आपला पाला बदलतील आणि आपल्याला गोपाला गोपाला करायला लावतील हे आता सध्या सत्तेवर असलेल्यांनाही माहित नसावे. यामुळे सर्वांच्या सहकार्याने सरकार बनवण्याचा इरादा भाजपकडून करण्यात आलाय. आतापर्यंत गेल्या दहा वर्षात सरकार भाजपचेही नव्हते, ते फक्त modi यांचे सरकार होते. मोदींचीच गॅरंटी होती. आताचा मोदींचाच जाहीरनामा होता. आता पुढील सरकार modi सरकार असेल की भाजपचे सरकार असेल की भाजपच्या सहकाऱ्यांचे सरकार असेल हे सांगता येणार नाही. बारा वर्षे गुजरातचे सरकार आणि दहा वर्षे केंद्राचे सरकार अनिर्बंध सत्ता हाती घेऊन modi साहेबांनी चालवले. त्यांना जे वाटले तेच ब्रह्मवाक्य होते. तडजोडी नाहीतच, फक्त आज्ञा देण्याचे काम होते. जे काही काम व्हायचे ते ग्रामपंचायतीपासून लोकसभा निवडणुकीपर्यंत पीएमओ द्वारेच व्हायचे. सगळी मंत्रालये पीएमओच्या आज्ञेत होती. आता कुणालाही भाव न देणाऱ्या मोदीजींना लहान लहान पक्षांची मनधरणी करणे जमेल काय? बरं, आज जमले तर उद्या ते टिकेल का? हाच मोठा प्रश्न आहे. congress चे वेणुगोपाल chandrababu naydu ना भेटायला गेले होते. इकडे nitish kumar यांनाही पटवणे सुरू होते.
आम्ही अनेक वेळा म्हटल्याप्रमाणे मोदीजींनी आपल्या पक्षावर तर पूर्ण नियंत्रण मिळवले होते, पण त्यांची मैत्री कोणाशीच नव्हती. विरोधी पक्षातील वेळोवेळी त्यांची आज्ञा पाळत असलेल्या पक्षांनाच त्यांचा आशीर्वाद होता, बाकी सर्व त्यांचे शत्रू पक्ष होते. आता अशा टेकू देऊन मिळवलेल्या बहुमतावर modi साहेबांना modi स्टाईलने सरकार चालवता येईल का, हा सुद्धा प्रश्नच आहे. आजच्या घडीला भाजपमध्येही modi साहेबांचा तेवढा धाक उरेल का हे कुणालाच ठाऊक नाही. अशा परिस्थितीत modi साहेबांच्या ज्या गॅरंट्या आहेत त्या जर करंट्या ठरल्या तर काय होईल? एवी तेवी दोन हजार चौदा पासून आतापर्यंत दिलेल्या अनेक गॅरंट्या कचऱ्याच्या कोंडीत पडल्या आहेत. काल दिलेली गॅरंटी पूर्ण होत नाही तोच आज नवीन गॅरंटी दिली जाते, अशी स्थिती आहे. तेव्हा अशा परिस्थितीत आज भारतीय जनता पक्षाचा सुरू असलेला विजय सोहळा कितीही आवांडला तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा होताना दिसत नाही. भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यापासून ते वक्त्यांपर्यंत विजय मिळाला असला तरी सर्वांचे चेहरे कसे शांत शांत आहे. भारताच्या इतिहासात अनेक वेळा अशी सरकारे बनली आहेत. त्याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे अटलजींचे सरकार, कारण त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या चोवीस पक्षांना एका सूत्रात गुंफले होते, म्हणून त्यांचे सरकार पाच वर्षे टिकले. बाकीच्या आघाड्यांचे सरकार अनेक वेळा आले आणि आलेले सरकार अनेक वेळा गेले, हा इतिहास आहे. rahul gandhi म्हणतात त्याप्रमाणे INDIA आघाडीची उद्या बैठक होणार आहे, त्यात सरकार बनवायचे की नाही हा निर्णय होणार आहे. त्यांच्याजवळ बहुमत नसूनही ज्या अर्थी ते सरकार बनवायला सज्ज होत आहे त्या अर्थी एनडीएतील काही घटकांशी त्यांचे बोलणे सुरू असावे, कारण दोनशे बहात्तर खासदार असल्याशिवाय सरकार बनवता येत नाही, अशी एकूण आज देशातील निवडणूक निकालांची परिस्थिती आहे. आता भाजपच्या मुख्यालयात कितीही जोर असला तरी या विजयाचे रूपांतर पराजयात होऊ नये म्हणून जी जेमिनी सर्कस करायची आहे त्याची तयारी कशी होणार? पण तरीही आजच्या विजयाबद्दल modi साहेबांचे म्हणजे दस्तूर खुद्द मोदींचे अभिनंदन केले पाहिजे, म्हणूनच त्यांचे अभिनंदन. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.